नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो हरभऱ्याच्या भावामध्ये अचानक वाढ झालेली आहे. हरभऱ्याला भाव मिळतो सहा नऊ हजार सहाशे रुपये. कोणत्या बाजारपेठेमध्ये नऊ हजार सहाशे रुपये मिळतो हे बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुणेमध्ये पाच हजार चारशे, पैठणमध्ये पाच हजार चारशे, भोकरदनमध्ये पाच हजार तीनशे, अचलपूरमध्ये पाच हजार सहाशे, कमळनेरमध्ये पाच हजार चारशे, चोपडामध्ये पाच हजार सहाशे, चिखलीमध्ये पाच हजार तीनशे, मलकापूरमध्ये पाच हजार सातशे, दिग्रजमध्ये पाच हजार सातशे, बीडमध्ये पाच हजार शंभर, शेगावमध्ये पाच हजार दोनशे, शेगाव बोधेगावमध्ये पाच हजार दोनशे, दौंड यादवमध्ये पाच हजार शंभर, गंगापूरमध्ये पुरी हरभऱ्याला भाव मिळतो पाच हजार तीनशे, अंबाजोगाईमध्ये पाच हजार सातशे रुपये, मंठ्यामध्ये पाच हजार सातशे, औसत शहादीमध्ये पाच हजार सातशे, मुरुममध्ये चार हजार नऊशे रुपये, जालन्यामध्ये हरभऱ्याला भाव पाच हजार आठशे, अकोल्यामध्ये पाच हजार सातशे, अमरावतीमध्ये पाच हजार सहाशे, यवतमाळमध्ये पाच हजार सातशे, मुंबईमध्ये पाच हजार सातशे, वर्ध्यामध्ये बघू शकता की हरभऱ्याला भाव पाच हजार पा चारशे, मूर्तिजापूरमध्ये पाच हजार सातशे, वर्णीमध्ये पाच हजार सहाशे, सावनेरमध्ये पाच हजार सहाशे, जामखेडमध्ये पाच हजार तीनशे, सटाण्यामध्ये पाच हजार सातशे, गेवराईमध्ये पाच हजार पाचशे, नांदगावमध्ये हरभऱ्याला पाच हजार रुपये भाव मिळते. त्याचप्रमाणे किल्ले सारूमध्ये पाच हजार शंभर, चेंदूर रेल्वेमध्ये पाच हजार पाचशे रुपये, काटेलमध्ये पाच हजार सहाशे, सिद्धीमध्ये पाच हजार चारशे, सिद्धी शेलूमध्ये पाच हजार सहाशे, दुधनीमध्ये पाच हजार नऊशे. तुमच्या भागामध्ये किती तुरीला भाव मिळते ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.